नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
पोलीस आयुक्तालयाच्या वतीने कामाचे ठिकाण महिलांचा लैंगिक छळ प्रतिबंध व निवारण अधिनियम या विषयांवर कार्यशाळा आयोजित. दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर या ठिकाणी महिला पोलीस अधिकारी व महिला पोलीस अंमलदार यांच्यासाठी जेंडर सॅनिटायझेशन व कामाचे ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ प्रतिबंध व निवारण अधिनियम या दोन विषयांवर कार्यशाळा आयोजित करण्यात आली. सदर कार्यशाळेचे उद्घाटन माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार सर यांनी केले. सदर कार्यशाळेत जेंडर सॅनिटायझेशन या विषयावर माननीय पोलीस उप आयुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे मॅडम यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. तसेच कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ प्रतिबंध व निवारण अधिनियम या विषयांवर ॲडव्होकेट सरोजिनी तमशेट्टी मॅडम यांनी मार्गदर्शन केले. सदर कार्यशाळेकरिता एकूण 110 महिला अधिकारी व अंमलदार उपस्थित होते.